नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी चोवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र चोवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी एकवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र बावीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकतीस रुपये क्विंटल, सरसंद्र बावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक तीन क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे एक रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी तेवीसशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक चार क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सरसंद्र सहा हजार तेरा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक नऊशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल, सरसंद्र सहा हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे चोपन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सरसंद्र सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक पाच क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे, सरसंद्र आठ हजार नऊशे एकोणतीस, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक पाचशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी नऊ हजार पाचशे त्रेपन्न, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे त्र्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक तीन क्विंटल, कमीत कमी दहा हजार एक, सरसंद्र दहा हजार पाचशे शेहेचाळीस, जास्तीत जास्त दर अकरा हजार एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पाच क्विंटल, जात नंबर एक, कमीत कमी चार हजार सहाशे, सरसंद्र चार हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल.
शेतमाल करडई आवक बहात्तर क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक एकोणीस हजार वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पंचावन्न, सर्वसाधारण चार हजार दोनशे एकोणसाठ, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे नऊ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.